भ्रष्टाचाराचा कहर, बिरसा फायटर्सचा आरोप. सीईओच्या टेबलावर बदलीसाठी नव्वद हजार रुपये घेतले. जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये खळबळ, शिक्षकांच्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल. पंधरा वर्ष एकाच टेबलावर बसणाऱ्यांची बदली का करत नाही? सीईओ सावंतकुमार यांच्या कार्यपद्धतीवर बिरसा फायटर्सने उठवले सवाल. सुभाष मारणार जिल्हा परिषदेला मारणार. सुभाष मारणार, वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी बाजीराव शिंदे प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नानगीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांच्याकडून आंतरजिल्हा बदलीनं नंदुरबार ते सोलापूर जाण्यासाठी सीईओंच्या सहीची एनओसी देण्यासाठी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याचा शिक्षकांच्या संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सुभाष मारणार हे गेल्या तेरा वर्षापासून जिल्हा परिषद नंदुरबारच्या वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी पदावर एकाच टेबलावर सीईओंच्या आशीर्वादानं चिपकून बसले आहेत. सुनील नथा पाटील हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोगळपाडा, तालुका नवापूर शाळेतील शिक्षक गेल्या बारा वर्षापासून जिल्हा परिषद नंदुरबारच्या पाणीपुरवठा विभागात एकाच टेबलवर चिपकून बसलाय. तेरा ते पंधरा वर्ष एकाच टेबलवर चिपकवून बसलेले हे कर्मचारी जिल्हा परिषदमधील बदल्या करणे, बिले मंजूर करणे इत्यादी कामांसाठी पैसा गोळा करण्याचं काम करतात, भ्रष्टाचाराची कामं करतात. म्हणून सीईओ यांची बदली करत नाहीत. एरवी शिक्षकांनी पाच ते दहा वर्षात बदली केली जाते. हा नियम आता जिल्हा परिषदमधील कर्मचाऱ्यांना लागू नाही का? आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून या तेरा ते पंधरा वर्ष एकाच टेबलवर बसणाऱ्या कर्मचाऱ्यांची बदली करा अशी सीईओ यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद नंदुरबार समोर आदिवासी संघटनांनी मोर्चाही नेला. तेव्हा येत्या पंधरा दिवसात मागण्यांबाबत कार्यवाही करण्याचं लेखी आश्वासन उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले होते. आम्ही पुन्हा दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सीईओ यांना निवेदन दिले व मागणी केली, परंतु सीईओ सावंतकुमार यांचे टाळाटाळ करणारे उत्तर समाधानकारक वाटलं नाही. सीईओ यांना आमचा सवाल आहे की तेरा ते पंधरा वर्ष एकाच टेबलावर बसणारे कर्मचारी तुमचे नातेवाईक आहेत का, ज्यांची तुम्ही बदली करत नाही? तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का की तुमचा याच्यामुळे फायदा होतो? सीईओच्या टेबलवर पैसे द्यावे लागतात असा आरोप केला जातात, तेव्हा सीईओच्या कामकाजावर प्रश्न निर्माण होतात. संघटनांच्या मागणीनंतरही सीईओ अशा भ्रष्टाचाराची बदली करत नसेल तर सीईओ सुद्धा यांच्या भ्रष्टाचारात सामील आहे अशी शंका निर्माण होते. म्हणून सीईओ आमच्या मागण्यांबाबत कार्यवाही करत नाहीत. म्हणून आम्ही दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद नंदुरबार समोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत.
तरीही सीईओ यांना जाग येत नसेल तर सीईओंनी पद सोडावं. सीईओंच्या विरोधातच पुढील मोर्चा आम्ही काढणार आहोत, अशी तीव्र प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
सुभाष मारणार, वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी नवापूर तालुक्यातील बदलीपात्र शिक्षक बाजीराव शिंदे या शिक्षकाकडनं बदलीसाठी एन ओ सी, सीओनची सह्याची एन ओ सी देण्यासाठी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याचा शिक्षकाच्या संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा सुभाष मारणार नावाचा अधिकारी गेल्या तेरा वर्षे सीओ साहेबांच्या आशीर्वादाने एकाच टेबलावरती चिपकून बसलेला आहे. तसेच सुनील नथा पाटील हा नवापूर तालुक्यातील शिक्षक गेल्या बारा वर्षे सीओच्या आशीर्वादाने पाणी पुरवठा विभागावरती एकाच टेबलावरती चिपकून बसलेला आहे. गेली तेरा ते पंधरा वर्षे एकाच टेबलावरती चिपकून बसणारे हे कर्मचारी जिल्हा परिषद संबंधित बदल्या करणे, बिले मंजूर करणे अशा कामासाठी पैसे गोळा करण्याचं काम करतात, म्हणून सीओ साहेब यांची बदली करत नाही. एरवी शिक्षकांची पाच ते दहा वर्षामध्ये नियमानुसार बदली करण्यात येते. मग या टेबलावरती चिपकून बसणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा नियम लागू होत नाही का? आम्ही यांची बदली व्हावी म्हणून माननीय सीओ साहेबांना निवेदन दिलं आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी संघटनांतर्फे जिल्हा परिषद नंदुरबार समोर जन आक्रोश मोर्चा सुद्धा काढलेला आहे. त्यावेळेस माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं होतं. त्यात त्यांनी असं लिहून दिलं होतं की पंधरा दिवसात या मागण्यांवर कारवाई करू, परंतु त्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळे आम्ही सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा माननीय सीओ साहेब सावंतकुमार यांच्याशी निवेदन दिलं, यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली आणि त्यांना आमच्या ह्या मागण्या लक्षात आणून दिल्या. परंतु सीओ साहेबांची कारवाईची टाळाटाळीची उत्तरं बघून आम्हाला समाधान वाटत नाही. म्हणून सीओ साहेबांना आम्ही सवाल करत आहोत की पिछले तेरह साल से पंद्रह साल एक ही टेबल पर चिपक कर बैठने वाले यह कर्मचारी आपके क्या रिश्तेदार लगते हैं? क्या आपको इनका फायदा होता है? क्या इनकी ट्रांसफर करने के लिए आप पर किसी का दबाव है? जब सीओ के टेबल पर खुलेआम पैसे लिए जाते हैं, ऐसे आरोप होने लग जा, लग रहे हैं, तो सीओ साहब ने इस पर जवाब देना चाहिए. जो पैसे ले रहे हैं, पैसे जमा करने के लिए एक ही टेबल पर पिछले पंद्रह साल से चिपक कर बैठे हुए हैं, उनकी ट्रांसफर, उनकी बदली सीओ ने नहीं करनी चाहिए क्या?
यहाँ सी ओ के कार्यशैली पर सवाल पैदा होते हैं. इसलिए सी ओ ने हमारे आदिवासी संगठनों के जो आवेदन है, आवेदन में जो मांगे की गई है, इसको सीरियसली लेना चाहिए. हमारी मांगे कुछ सीरियसली है, इसलिए सी ओ साहब इस मांग को नजरअंदाज ना करे, नहीं तो हम आने वाले समय में सी ओ साहब के खिलाफ जन आक्रोश मोर्चा निकालेंगे. इसलिए इन जो पंद्रह साल से एक ही टेबल पर चिपके हुए कर्म।